नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी बांधकामाकरिता निधी वितरण करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी बांधकामाकरिता निधी वितरण म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की आपल्या राज्यातील जे काही आपल्या अंगणवाडी आहेत त्यांच्या बांधकामाकरिता निधी वितरित करण्याबद्दलचा हा तेराव्या वित्त आयोगाबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. चला तर संपूर्ण सविस्तर अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय तेराव्या वित्त आयोगाकडून अंगणवाडी बांधकामाकरिता प्राप्त झालेल्या निधीपैकी अखर्चित निधी उपाययोजनात आणण्याच्या अनुषंगाने बीड जिल्ह्यातील निश्चित केलेल्या चारशे चौऱ्याण्णव अंगणवाडी बांधकामाच्या उद्दिष्टापैकी ऐंशी उद्दिष्टांकरिता फरकाची रक्कम जिल्हा वार्षिक योजनेमधून उपलब्ध करून घेतली असल्याने उर्वरित चारशे चौदा उद्दिष्टांपैकी एकाहत्तर अंगणवाडी बांधकामाकरिता प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये सहा लाख पंच्याहत्तर हजार प्रमाणे फरकाची रक्कम एकूण रुपये चार कोटी एकोणऐंशी लाख पंचवीस हजार फक्त एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकाहत्तर अंगणवाडी बांधकामाकरिता जी काही आपले प्रति अंगणवाडी जे काही बांधकामाचे पैसे आहेत ते म्हणजे की सहा लाख पंच्याहत्तर हजार असे एकूण एकाहत्तर अंगणवाड्यासाठी जो काही निधी होणार आहे तो म्हणजे की चार कोटी एकोणऐंशी लाख पंचवीस हजार एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यासाठी एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना मान्यताही देण्यात आलेली आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी सदर निधी बीड जिल्ह्यात संबंधित यंत्रणेला तत्काळ वितरित करावा. सदर मान्यता खालील अटी व शर्यतीच्या अधीन राहून देण्यात येत आहे. अंगणवाडी केंद्र इमारत बांधकाम शासन निर्णय पंधरा जानेवारी दोन हजार दहा अन्वये विहित करण्यात आलेल्या नमुना आराखड्याप्रमाणे करण्यात यावे. त्याकरिता अंगणवाडी बांधकाम खर्चाची मर्यादा शासन निर्णय दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस प्रमाणे राहील. त्याचप्रमाणे अंगणवाडी बांधकाम पूर्ण करण्याबाबतची कारवाई तत्काळ करण्यात यावी. त्या तसेच यानंतरचा जो काही दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे की सदर प्रायोजनाकरिता उपलब्ध करून देण्यात आलेला निधी वेळेत उपाययोजनात न आल्यास संबंधितांवर जबाबदारी निश्चित करून प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्यात यावी. तसेच उपलब्ध करून देण्यात येणारा निधी उपाययोजनात आणण्याऐवजी बँकांमध्ये अडकून राहणार नाही याबाबतची जबाबदारी संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त व लेखा अधिकारी यांची राहील. वित्त विभागाच्या दिनांक सहा सहा दोन हजार आठ रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदी व त्या अनुषंगाने वित्त विभागाकडून देण्यात येणारे आदेश विचारात घेऊन अंगणवाडी बांधकाम पूर्ण करण्याबाबतची कारवाई विहित कालावधीत करून निधी उपाययोजनात आणण्यात यावा. उर्वरित संबंधित अटी शर्यती संदर्भाधीन क्रमांक सहा येथील शासन निर्णयामध्ये नमूद केल्यानुसार राहतील. तसेच सदर प्रायोजनेची साठीची मागणी क्रमांक एक्स एक बावीस छत्तीस पोषण आहार शून्य पाच एक बांधकाम शून्य एक अंगणवाडी बांधकाम शून्य एक शून्य तीन अंगणवाडी अंगणवाडी इमारत बांधण्यासाठी अंमलबजावणी करणाऱ्या संस्था अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के कार्यक्रम बावीस छत्तीस बावीस शून्य आठ सत्तावीस लहान बांधकामे या लेखा शीर्षकाखाली सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून चार कोटी एकोणऐंशी लाख पंचवीस हजार इतका निधी वितरित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस पंचवीस शून्य तीन तेरा पंधरा चोपन्न चौदा नऊशे तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का क्रॉस चेक जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तर काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.